काही सेविका फोन करत आहेत की ॲप्लिकेशन अपलोड करताना फोटोची साईज कमी कशी करावी. तर त्यांनी एक काम करावं, अर्जदाराच्या फोटोवर क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूला जे तीन ऑप्शन येत आहेत त्यावर क्लिक करायचं आणि एक बाय एक या ऑप्शनला क्लिक करायचं. कारण काही जणांचं जास्तीत जास्त फुल ह्या ऑप्शनला क्लिक असतं. फुल ह्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर सदर फोटो हा जास्त मेमरी जी बीचा असू शकतो. तर काय करायचं, एक बाय एकवर क्लिक करायचं आणि त्यानंतरच फोटो काढून तो फोटो अपलोड काढल्यानंतर बरोबर चिन्हावर क्लिक करून तो फोटो अपलोड करायचा. हा फोटो अपलोड होईल. धन्यवाद.
करू लक्ष.